कोलकात्यामधील डॉक्टरवरती झालेला लैंगिक अत्याचार आणि त्याच्यानंतर त्यांचा झालेला खून याबद्दल जनतेच्या मनातील असंतोष अजून कमी नाही झाला. न्याय मागण्यासाठी लोक अजून सुद्धा रस्त्यावर असतानाच आता बदलापूरमध्ये एक प्रकार घडलेला आहे. बदलापूरमधील एका नामांकित शाळेच्या दोन चिमुरड्यांवरती आता लैंगिक शोषण झाल्याचं समोर आलेलं आहे. बदलापूरमधील आदर्श विद्यालय येथील दोन विद्यार्थिनीवरती लघुशंकेसाठी त्या गेलेल्या असता त्याच शाळेतील त्यांच्या शिपायाने त्यांच्यावरती अत्याचार केल्याचं आता निदर्शनास आलेलं आहे. त्यातील एकीचं वय सहा वर्ष तर एकीचं वय चार वर्ष होतं. हा प्रकार सलग दोन दिवस घडला. बारा ऑगस्ट रोजी एका चिमुरडीवरती लैंगिक शोषण केलं गेलं तर तेरा ऑगस्ट रोजी दुसऱ्या विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण करण्यात आलं होतं. ज्यावेळेस या दोन्ही विद्यार्थिनी शाळेत जाण्यासाठी नकार देऊ लागल्या होता त्यावेळेस पालकांना शंका आली आणि पालकांनी त्यांची वैद्यक तपासणी केली असता हा प्रकार निदर्शनास आला. त्यावेळेस पालकांनी तात्काळ पोलिसांकडे धाव घेतली. या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याला आता अटक करण्यात आलेली आहे. पण यानंतर आता पालकांनी सवाल उपस्थित केलेला आहे की लघुशंकेसाठी एवढ्या लहान विद्यार्थ्यांना एकटंच का पाठवलं, सेविका तिथे नव्हत्या का, त्यासोबत का नाही जाऊ शकल्या, असा सवाल आता पालकांनी विचारायला सुरू केलेला आहे. यानंतर आता बदलापूरकर रस्त्यावर उतरले आहेत. त्यांचा आक्रोश पाहायला मिळतोय. नामांकित शाळेत हा प्रकार घडल्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. शेकडो नागरिक रेल्वे स्थानकावर उतरून तब्बल दहा तास रेल रोको आंदोलन केलं. नराधमाला आत्ताच्या आत्ता फाशी द्या अशी मागणी केली जात आहे. दरम्यान अक्षय शिंदे याला चोवीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ज्या वेळेस पालक तात्काळ पोलिसांकडे या गोष्टीबद्दलचा एफ आय आर दाखल करण्यासाठी गेले होते त्यावेळेस पोलिसांनी एफ आय आर दाखल करून घ्यायला तब्बल बारा तास उशीर केला असा आरोप सुद्धा आता पीडितांच्या पालकांनी केलेला आहे. राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा प्रचार मोठ्या प्रमाणात होत आहे, पण या घटनेनंतर आणि मागील अशा अनेक घटनेनंतर आता मात्र आम्हाला लाडकी बहीण योजना नाही तर सुरक्षित बहीण योजना द्या अशी मागणी आणि अशी मागणी करणारे फलक आता समोर येत आहेत. या घटनेनंतर आता राजकीय सहभाग वाढला असून आता विरोधकांनी मोठ्या प्रमाणात टीका करायला सुरुवात केलेली आहे. यावर बोलत असताना सुप्रिया सुळे यांनी सरकारला सांगितलं आहे की तुम्ही माझी सुरक्षा काढून घ्या, माझ्यापेक्षा अशा सर्वसामान्य नागरिकांना, अशा सर्वसामान्य भगिनींना या सुरक्षेची जास्त गरज आहे अशी पोस्ट त्यांनी ट्विटरवरती सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. या गोष्टीचा विरोध नोंदवण्यासाठी बदलापूरकर हे रस्त्यावरती उतरले होते. त्यांनी जवळजवळ दहा ते बारा तास रेल रोको आंदोलन केलं होतं. त्यामुळे पोलिसांना त्यांच्यावरती लाठीचार्ज करावा लागला. त्यातील काही आंदोलकांना पोलिसांना अटक सुद्धा करावी लागली. या सुद्धा सुप्रिया सुळे संतप्त झालेले आहेत.
पण प्रमुख मुद्दा हा आहे की हे कधी थांबणार, कारण अनेक वर्षापासून ह्या घटना मोठ्या प्रमाणात घडतात. निर्भया असू दे, असिफा असू दे, आता कोलकाताची डॉक्टर असू देत किंवा आता ह्या लहान चिमुरड्या असू देत, यांच्यावरती होत असलेला हे बलात्कार किंवा हे लैंगिक शोषण आता थांबलं पाहिजे. याच्या पाठीमागची नेमकी कारणं काय आहेत त्याच्या खोलाशी जाणं फार गरजेचं आहे आणि थांबण्यासाठी जेवढी कठोरातली कठोर पावलं उचलता येतील तेवढी कठोरातली कठोर पावलं आता शासनाने लवकरात लवकर उचलावी, जेणेकरून ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या लवकरात लवकर थांबणं हे जास्त गरजेचं आहे. कारण जर स्त्रिया सुरक्षित नसतील तर देश सुरक्षित कधीच राहणार नाही आणि जर स्त्रिया सुरक्षित नसतील तर देशाचा विकास सुद्धा कधीच होणार नाही, हे मानायलाच हवं. या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.